I P एलचे वाजले बिगुल. या दिवशीपासून I P एलचे सामने रंगणार. I P एलचे वेळापत्रक झाले तयार. तर कधी I P एलचे सामने रंगणार आहेत आणि किती तारखेपासून I P L सुरू होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. I P एलच्या आतासाठी एक आनंदाची बातमी आहे. I P L दोन हजार पंचवीस उत्कंठा कधी सुरू होईल याची तारीख उघड झाली आहे. I P L दोन हजार पंचवीसचा हंगाम चौदा मार्चपासून सुरू होणार असून अंतिम सामना हा पंचवीस मे रोजी होणार आहे. याशिवाय दोन हजार सव्वीसचा I P L season पंधरा मार्च ते एकतीस मे आणि दोन हजार सत्तावीसमध्ये I P L चौदा मार्च ते तीस मे या कालावधीत खेळवला जाईल. तर I P एलची स्पर्धा ही चौदा मार्चला सुरू होणार आहे आणि I P एलचा फायनल सामना पंचवीस मे रोजी होणार आहे. तर दोन महिने ही मा I P L खेळवली जाणार आहे.